त्रास मला होत नाही, तुम्ही जाणून बुजून देताय. तुम्ही मॅनेज आहात.
काय?
तुम्ही मॅनेज आहात.
सक्षम अधिकारी तुम्ही आहे.
तुम्ही मॅनेज आहात.
कारवाई तुम्ही करायची.
मग तुम्ही डिक्लेअर करून इलेक्शन डिक्लेअर करून
तुम्ही सांगताय कलेक्टरला जावा. काय करायचं?
मग डिक्लेअर करून नगराध्यक्ष निवड झाली म्हणून डिक्लेअर करा ना.
टाका उद्या तुमच्या मनासारखं.
नसेल तर आज डिक्लेअर करा नगराध्यक्ष निवड झाली म्हणून.
निवडणूक विजय करून टाका त्यांचा.
तुम्ही चुकीची वागणूक देताय.
चुकीची वागणूक आहे.
तुम्ही परवानगी पण अगोदर दिली त्यांना. अगोदर तुमची कारवाई करायची काम नव्हतं का? चिन्ह वाटप व्हायच्या अगोदर कसं काय प्रचार करू शकतो?
हळूच बोलतोय.
हळूच बोलतोय. सहनशक्तीचा अंत तुमच्यामुळे झाला आमचा.
अधिकारी तुम्ही तुम्ही सांगताय कलेक्टरकडे जावा.
साहेब, पहिल्यापासून आम्ही सांगतोय बायस होत नाही. तुम्ही मुद्दामन जाणून बुजून करायला लागला.
तुम्ही परवानगी, लोकशाहीचा खून तुमच्या माध्यमातून होतोय आणि हे आम्ही खपवून घेणार नाही.
दिवसाचा व्हिडिओ आहे.
आम्हाला अजून परवानग्या नाही आहेत, मग तुम्ही मॅनेज
व्हिडिओ
असला अन्याय जर करणार असाल तर आम्ही सहन करणार नाही.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, दाखवायला.
तुम्हाला जर आम्हाला व्यवस्थित हेच करायचं नसेल तर आम्ही मागच थांबतो सगळे.
निवडणूक जाहीर झाल्यापासून 7 दिवसाची जोड.
हा, निवडणूक आयोग मॅनेज आहे का हा माझा प्रश्न आहे.
3 दिवस
3 दिवस आले रिक्षा फिरते.
की तुम्ही आयोग अधिकारी म्हणून परवानगी द्यायला तुम्ही बसलाय ना, देताय चिन्ह घेऊन, मग सगळ्यांना नियम सारखा लागू पाहिजे ना.
तुम्हीच आहे ना. मग ते
मग सर्वसामान्य लोकांना जायचं कुणाकडे?
ही काय?
सरकार त्यांचं आहे म्हणून कुठेतरी तुम्ही मॅनेज आहात का सगळे निवडणूक आयोग? नाही, निवडणूक आयोग मॅनेज आहे का?
चिन्ह चिन्ह
नाही, आम्ही नाही, तुम्ही इथं अधिकारी म्हणून बसलाय मॅडम. तुमचं आमच्या प्रश्नांना उत्तर देणं काम आहे तुमचं.
तुम्ही आयोगाने नाही.
आयोगाने दिलंच नाही.
आयोग कधी देणार आहे? आज देणार आहे.
आयोगाने चिन्ह दिले, पण गाड्या कशा काय फिरतायत, प्रचार कसे काय करतायत?
त्यांचे प्रचार
राजकीय पक्ष आहे.
आणि ही कोण राजकीय त्यांना म्हणजे अधिकार आहे.
नोंदणीकृत पक्ष आहे, नोंदणीकृत.
नोंदणीकृत आमचा पक्ष आहे.
त्यांना अधिकार आहे.
2011च आहे आमचं.
चिन्ह जाहीर व्हायच्या आधी राजकीय पक्षाला अधिकार आहे.
आता काय झालं? एक एक बोला सगळ्यांनी.
थांबा थांबा, वकील साहेब बोलतो.
आता काय झालं मॅडम, ऐका. आता तुम्ही सगळ्या आघाडीचे रिक्षा परवाने असतील, हे असतील, आम्हाला आजपासून दिली, मग त्यांच्या गाड्या 3 दिवसापासून फिरतात, मग त्याच्यावर प्रशासनाचं कुठलंच बंधन नाही. मग एकाला एक नाही, तुम्ही अशी वागणूक जर देत असाल
तुम्ही मॅनेजर
लोकशाही तुम्हाला ठेवायची नाही.
आणि 3 दिवसापासून गाड्या फिरतायत.
बीजेपीला म्हणजे प्रशासनाला निवडणूक आयोग मॅनेज आहे का हा माझा प्रश्न आहे.
3 दिवस गाड्या
3 दिवस आले रिक्षा फिरते.
की तुम्ही आयोग अधिकारी म्हणून परवानगी द्यायला तुम्ही
तुम्हीच आहे ना.
3 दिवस झाले गाड्या फिरतायत.
निवडणूक अधिकारी कोण आहे?
तुम्ही परवानगी
आम्ही तुम्हाला प्रश्न विचारणार ना.
तुम्ही हो ना, मग तुम्ही
अधिकारी आहे, मी इलेक्शन कमिशन
इलेक्शन कमिशन नाही.
परवानगी दिलत मॅडम.
अधिकारी तुम्ही, तुमच्या सगळं.
कबशी चिन्ह कसं काय, कबशी चिन्ह कसं काय फिरवायला लागली?
कबशीचं जे चिन्ह आहे ते चिन्ह त्यांनी जो अर्ज केला होता कलेक्टर ऑफिसला, याच्यामध्ये तुम्ही 17(1)चा जो नियम दाखवताय त्याप्रमाणे त्यांनी जो काही अर्ज केला होता कलेक्टर ऑफिसला, त्याप्रमाणे कलेक्टर ऑफिसने त्यांना दिलेलं ते चिन्ह.
हा, बरं आता ठीक आहे, थांबा 2 मिनिट थांबा.
हो, कधी दिलं सांगा.
ए, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट थांबा तुम्ही.
नाही, नाही, कबशी चिन्ह परवा दिवशीचा व्हिडिओ आहे माझ्याकडे.
2 मिनिट थांबा.
परवा दिवशीचा कबशी.
परवा दिवशीपासून कबशीचे
ठीक आहे, अर्ज
माझ्याकडे व्हिडिओ आहे दाखवायला.
तुम्हाला जर आम्हाला व्यवस्थित हेच करायचं नसेल तर आम्ही मागच थांबतो सगळे.
निवडणूक जाहीर झाल्यापासून 7 दिवसात जे जोडपत्र एक द्यायचं होतं ती त्यांनी उशिरा दिलं. त्याच्याबाबत आम्ही अर्ज दिल्यावर तुम्ही आमचा अर्ज फेटाळला आणि आता तिकडचा अर्ज तुम्ही आम्हाला त्याचा रेफरन्स देता.
जाहीर झाल्यापासून 7 दिवसाच्या आत जोडपत्र एक द्यावं असं नाहीये. नामनिर्देशन पत्र भरण्याच्या शेवटच्या दिनांकाला 3 वाजायच्या आतमध्ये त्यांनी जोडपत्र 1 व 2 दिलं पाहिजे.
मग त्यांना प्रचार करायला तुम्ही सांगितलं का चिन्ह द्यायचं?
कबशीचा प्रचार चालू झालाय.
तुम्ही सांगितलं.
तुम्ही सांगितले परवानगी ह्यांच्या थ्रू गेले त्या रिक्षाच्या.
3 दिवसाखालचा व्हिडिओ आहे
आम्हाला अजून परवानग्या नाही आहेत, मग तुम्ही मॅनेज
कबशीचा व्हिडिओ दाखव की.
आहे माझ्याकडे कबशीचा.
असा अर्ज
असला अन्याय जर करणार असाल तर आम्ही सहन करणार नाही.
उमेदवारी अर्ज भरल्यापासून प्रत्येक उमेदवाराला प्रचार करायचा अधिकार आहे.
ठीक आहे.
कुठल्या चिन्हावरती प्रचार करावा असं कोणालाही परवानगी दिलेली नाही.
मग ते करताय
मात्र
तुम्ही कारवाई काय केली?
कारवाई तुमचं काम होतं ना एक निवडणूक.
कारवाई केली का तुम्ही?
दादा या इकडे.
काय झालं?
आता त्यांचं काय म्हणणं आहे की 14(1)चा जो नियम आहे त्यांचा, नगराध्यक्ष पदाला एक चिन्ह आणि खालच्या उमेदवारांना एक चिन्ह. दुसरं 17(1) क्लॉज आहे की मान्यता असेल आणि अर्ज असेल तर आम्हाला द्या. त्यांचं म्हणणं आहे तुमचा अर्ज उशिरा आला कलेक्टरकडे.
तीर्थक्षेत्र ही आघाडी रजिस्टर्ड आहे आणि आम्हाला पक्षाचाच दर्जा आहे आणि तेव्हा तुम्ही करून दाखवा.
कलेक्टरकडे आपण अर्ज तसा दिलाय चिन्ह मागणीला.
पटकन.
साहेब, पहिल्यापासून आम्ही सांगतोय बायस होत नाही. तुम्ही मुद्दामन जाणून बुजून करायला लागला.
तुम्ही लोकशाहीचा खून तुमच्या माध्यमातून होतोय आणि हे आम्ही खपवून घेणार नाही.
लोकशाही धोक्यात आणू नका.
मला काय माहिती,
तुम्ही चुकीची वागणूक देताय.
चुकीची वागणूक आहे.
तुम्ही परवानगी पण अगोदर दिली त्यांना. अगोदर तुमची कारवाई करायची काम नव्हतं का? चिन्ह वाटप व्हायच्या अगोदर कसं काय प्रचार करू शकतो?
हळूच बोलतोय.
हळूच बोलतोय. सहनशक्तीचा अंत तुमच्यामुळे झाला आमचा.
अधिकारी तुम्ही तुम्ही सांगताय कलेक्टरकडे जावा.
त्रास मला होत नाही, तुम्ही जाणून बुजून देताय. तुम्ही मॅनेज आहात.
कलेक्टरकडे जावा म्हणजे काय? अधिकारी तुम्ही सक्षम अधिकारी तुम्ही आहे.
तुम्ही मॅनेज आहात. तुम्ही मॅनेज आहात.
कारवाई तुम्ही करायची.
मग तुम्ही उमेदवार डिक्लेअर करून इलेक्शन डिक्लेअर करून
तुम्ही सांगताय कलेक्टरला जावा. काय करायचं?
मग डिक्लेअर करून नगराध्यक्ष निवड झाली म्हणून डिक्लेअर करा ना.
टाका उद्या तुमच्या मनासारखं.
जर तुम्हाला माघारी घ्यायचं असेल तर मग शेवटचा अर्धा तास राहिलेला आहे.
हा आधी आमच्या
नाही नाही नाही, आमचं करून द्या, तुम्ही आधी, आम्ही हलणार नाही.
आमचा अर्ज बघा तुम्ही सगळ्यासाठी
नसेल तर आज डिक्लेअर करा नगराध्यक्ष निवड झाली म्हणून.
निवडणूक विजय करून टाका त्यांचा.
तुम्ही मॅनेज होऊन इथं आलेला आहात. तुम्ही मॅनेज होऊन आलेला आहात. तुम्ही परवानगी अगोदर कशा काय दिल्या गाड्याचा?
आज आमचे प्रतिनिधी
दिवसाचा कबशीचा व्हिडिओ आहे
नाही तर तुम्ही इथून जागा सोडा, निवडणूक आयोग द्या.
तारखे न्यूज आलाय बघा कबशीचा प्रचार.
अर्धा तासाचा माझ्याकडे वेळ आहे.
मला ते सांगू नका.
आम्ही वेळोवेळी व्हिडिओ पाठवले तुमच्याकडे.
आम्ही ह्याच्यावर काय
तुम्ही मॅनेज होऊन आलेला आहात.
कारवाई कधी
निवडणुका झाल्यावर कारवाई करून काय करणार साहेब?
काय तुम्ही कारवाई करून पुढे करणार आहे? आम्हाला काय उत्तर देत नाही तुम्ही, लेखी कुठलंच दिलेलं नाही.
आम्हाला एकच चिन्ह आमच्या मागणीप्रमाणे द्या, आमची एवढीच मागणी आहे.
4 दिवसाचा व्हिडिओ आहे.
नसेल तर आज डिक्लेअर करा ना नगराध्यक्ष झाले म्हणून. ते कशाला लोकशाहीचा गळा चिरायला लागलाय?
दुसरं चिन्ह नको आहे.
तुम्ही तुमच्या शिक्षणानुसार इथं आलाय का कुणाच्या
आम्ही जी मागणी केली ती चिन्ह पाहिजे.
आणि आम्हाला नियम अटी दाखवा.
तरी कारणे चालून आलाय?
उद्या सकाळी महत्वाच्या विषयावर चर्चा करू.
ते मला माहित नाही.
नाही नाही, आम्हाला माहित नाही. लिखित लिखित स्वरूपात द्या.
तुम्ही सगळं प्री प्लॅन आहे तुमचं हे.
आम्ही खाली बसतो.
मुद्दाम जाणून बुजून सुरू आहे.
खाली बसा, खाली खाली बसा.
तुम्ही एक महिला असून सुद्धा ही महिलेची बाजू घेत नाही.
सगळं विजय डिक्लेअर करून टाका तुमच्यातर्फे.
ऐका.
कशाला मग लोकशाहीचा गळा मग डिक्लेअर करा ना.
तुम्हाला नाही उघडं केलं तर मी बहीण जाते.
4 दिवसाचा व्हिडिओ आहे कबशीचा, मी काढून घेतलेला आहे.
4 दिवसापासून
थांबा, त्यांचं ऐका, 2 मिनिट थांबा.
चिन्ह आम्हाला वेगळं नको आहे, आम्हाला मागणी केलेलं चिन्ह पाहिजे.
हे तारखेसहित व्हिडिओ आहे.
मागाचं कोण आहे का बघा, मागाचं कोण आहे का बघा, अर्धा तास वेळ आहे मागाचं.
दादा, तारखेसहित व्हिडिओ आहे कबशीचा.
आम्ही व्हिडिओ पाठवलेत ना.
काय कारवाई झाली त्याच्यावर? 4 दिवस झालं व्हिडिओ पाठवून.
कारवाईची जाऊ द्या, आम्हाला कारवाई नको. आमचं चिन्ह मागणी केलेलं चिन्ह द्या.
अहो, आमच्या कॉर्नर सभेच्या परवानगीला सुद्धा इथं तुमची कारण सांगितली जातात. कशासाठी करताय?
मॅनेज होऊन इथं आला आहात. तुमच्या शिक्षणाचा खून आहे हा. मॅनेज होऊन काम करायला शिकला का तुम्ही?
ऐका, आता साहेब माघारचा अर्धा तास आहे.
मी शांत बसणार नाही.
आम्हाला याचं उत्तर द्या, आम्ही ऐकणार नाही. गुन्हे दाखल करा वाटल्यास आमच्यावर.
तुमच्या आई-वडिलांना हे करायला शिकवलं तुम्ही मॅनेज व्हायला.
हे
मॅडम, आम्ही काय बोलू शकत नाही तुम्हाला.
तुम्ही मला चिन्ह पाहिजे.
साहेब, बाबा, आम्ही मलाही काय बोलू शकत नाही.
नाही साहेब, तुम्ही दबावाखाली लोकशाहीचा इथं खून करायला लागलाय.
ते सांगतो मी, चिन्ह वाटप हे 26 तारखेला.
आम्ही सहन केलं, पहिल्या दिवशीपासून जे असेल ते सहन केलं.
ते कसं काय फिरवते चिन्ह?
माघारीचा अर्धा तास राहिला तर मागं बाहेर कोण असेल
चिन्ह वाटप होत आहे तर
आम्ही पहिल्या दिवसापासून सहन करत आलोय. कपबशीचं तुम्हाला विचारलं, ते चिन्ह पुसट आहे, तुम्ही तेच म्हणला आणि काल लगे 21 तारखेला बदल केला.
साहेब, पण ते आमच्या हातातला विषय नाही.
मग आम्हाला हे द्या ना, द्या लिखित.
परिचाराच्या हातात आहे.
कुणाच्या हातात आहे ते तर द्या.
हा?
लिखित द्या.
कुणाच्या हातात? गोरेच्या हातात आहे.
कुणाच्या हातात आहे ते द्या.
जयकुमार गोरेच्या हातात आहे का?
आमच्या आता आमच्या मागणीप्रमाणे.
कुणाच्या हातात आहे मग? जयकुमार गोरे हातात आहे का? तुमच्या हातात नाही तर
मग कशाला हे प्रोसेस कशाला करताय? पहिल्याच दिवशी निवडणूक डिक्लेअर झाली आणि हे झाले म्हणून सांगा ना.
टाका डिक्लेअर करून मग. मला त्रास होणार आहे त्याचा.
उमेदवारी भरल्या भरल्या चिन्ह डिक्लेअर करायचं होतं मग तुम्ही.
मॅडम, यामध्ये नोंदणीकृत आघाडी असल्यामुळं येते.
अर्ज आहे, अर्ज आहे साहेब, अर्ज.
हे उद्याचा
नाही नाही, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट.
नाही नाही, जाहीर डिक्लेअर चालू आहे.
उद्या करणार आहे का? त्यांना कपशी चिन्ह कोणी दिलं?
हे खूप वेगळा विषय आहे.
नाही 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 नाही, वेगळा नाही, तोच विषय.
सोडा, कपाशीचा विषय सोडा. आमच्या मागणीप्रमाणे चिन्ह द्यायला हरकत काय?
हे उद्याचा विषय आहे.
उद्या ऐकायला वेळ होणार आहे का हे?
आजचा विषय नाही हा.
नाही, मग तुम्ही जाहीर केलं आम्हाला नारळ एखादी रिक्षा जाहीर केलं तुम्ही.
मग मॅनेज झालाय म्हणून कबूल तर करा मीडिया पुढे येऊन.
मग आमच्या चर्चा सगळ्या
तुम्ही ऐन टायमाला आमच्या मागणीचं जर चिन्ह नाही दिलं, काय जबाबदार कोण?
उद्या आम्ही कुठे जाणार आहे?
आम्ही केलेल्या मागणीचं तुम्ही जर नाही चिन्ह दिलं तर त्याला जबाबदार आहे का तुम्ही?
उद्या जाणार कुठं आम्ही? नाही मिळालं तर काय करणार? जाणार कुठं?
आणि तुम्ही वर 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 मी कुणाकडे सांगा ना आम्हाला, वर कुणाकडे जायचं आहे?
वर काय?
उद्या तुम्ही
निवडणूक निर्णय अधिकारी हा सर्वोच्च असतो, सर्वोच्च.
उद्या जर चिन्ह नाही मिळालं तर आम्ही कुणाकडे जाणार? कुणाला भांडणार? उद्या आमचं नुकसान करायचं धोरण आहे.
नाही, अजून दुसरं कुठं जायचं असेल तर सांगा आम्हाला.
उद्या कुठं जाणार तुम्ही सांगा ना. उद्या जाणार,
मग कशाला हे अर्ज स्वीकारायचा, माघारी घ्यायचा? पहिल्याच दिवशी डायरेक्ट डिक्लेअर करून टाका ना जाहीर झाले म्हणून.
उद्या जाणार कुठं सांगा? चिन्ह जर वाटप केलं तुम्ही तर आम्ही जाणार कुठं आम्ही उद्या?
तुम्हीच डिक्लेअर करा आता. हा माईक होता तर करा
आणि झाली डिक्लेअर म्हणून सांगा. 2 तारखेची प्रोसेसची काय गरज नाही.
त्यासाठीच तुम्ही इथं आलाय.
आम्हाला तुम्ही मॅडम पारदर्शक काम करावं, सर्वांना समान न्याय द्यावा. उद्या चिन्ह नाही मिळालं तर आम्ही जाणार कुठं 3 वाजता?
अहो तुम्ही ऐन टायमाला उद्या डिक्लेअर केल्यावर काय करायचं?
आमची मागणी तुम्ही वरपर्यंत पोहोचवा.
आमच्या मागणीनुसार चिन्ह देणार का?
जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात देत नाही उद्या तुम्हाला रिक्षा देतील तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
बीजेपीचा जे नगराध्यक्ष आहे त्याचं कमळ ठेवा, बाकीचे त्यांचं चिन्ह बदलून टाका मग.
नगराध्यक्षाचं कमळ ठेवा आणि
मग
हा, बाकीचे बदलून टाका.
बाकीचे बदलून टाका. टाका बदलून.
तुम्हाला कायदा पाहिजे असेल तर कायदा आणून देतो. आम्ही 10-12 वकील येतो त्यासाठी आलो.
आम्हाला जोपर्यंत रिक्षा मिळाली लेखी देत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. आमची भूमिका.
तुम्ही कोण ठरवणार? आम्ही उमेदवार ठरवणार आहे. आम्ही मागणी केलेल्यानुसार तुम्ही कोण ठरवणार?
तुम्ही साहेबांना सांगा, साहेबांना सांगा.
कोणतरी एक मुद्दे सांगा ना आम्हाला, पुन्हा पुन्हा उत्तर दे सांगा.
नाही नाही, तुम्ही अधिकारी.
तुमचे काहीतरी 1, 2, 3, 4, 5 नियम आहे.
सांगतो आम्ही, सांगतो.
नाही, पाचला तुम्ही मेचत नाही, पाचला तुम्ही मेचत नाही म्हणून तर आम्ही सगळे आलो. हा,
आणि आता हजारो नागरिक इथं रस्त्यावर उतरतील, त्याला जबाबदार तुम्ही असाल.
इथंच निवडणूक तुम्हाला जाहीर करायला लागेल.
काय आम्हाला काय करणार आहे आता? आतच टाकाल ना, टाका आता, आम्हाला मान्य आहे.
मान्य जगाला बघू द्या काय बघत्याल ना जग तर.
इथल्या नागरिकांना तर बघू द्या.
किती किती अन्याय करताय तुम्ही?
मतदान राजा तर बघल ना काय चाललंय. अहो कोण नाही माघार केला, काय कारण द्यायला लागला तुम्ही? आमचे उत्तर द्या की.
अहो मॅडम, 3 वाजेपर्यंत वेळ आहे. 3 झाल्यानंतर आम्ही
रोज काहीतरी वेगळी वेगळी कारणं सांगताय, वेगळे वेगळे GR दाखवताय.
आम्हाला दुसरं चिन्ह नको आहे, आम्ही मागणी केलेलं चिन्ह पाहिजे.
आणि जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
कार्यक्रम उद्या सविस्तर.
त्यांना कशी दिले?
त्यांना कशा प्रचार करायची
उत्तर द्या, उत्तर.
त्यांना आघाडीला कसं काय परमिशन दिली तुम्ही? कपबशीचा प्रचार करताय.
मिरवणूक निघते त्यांची. तुम्ही जाऊन
बघा मॅडम, एक मिनिट बोलतो. मुळात निवडणूक आयोगाने सर शिवसाहेब, कसं आहे, निवडणुका ही निपक्ष राहिल्या पाहिजे, सगळ्यांना चांगलं.
पहिल्यापासून.
हो थांबा, सगळ्यांना चांगल्या दिल्या पाहिजे. मुळात निवडणूक जाहीर झाल्यानंतर एवढा कमी वेळ आम्हाला प्रचाराला दिलेला आहे आणि आम्ही जे मागितलेलं चिन्ह जर तुम्ही आम्हाला ए गप्पा रे, ए! बघा, एक तर आम्हाला
सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही खाली बसा, शांत बसा. तुम्ही सगळेजण बोलणार आहे का इथं? एक जण माणूस बोलतोय, बाकीचे सगळे शांत बसा.
बघा, एक तर माहिती आहे का, तुम्ही ज्या निवडणूक आयोगाने जी निवडणूक जाहीर केलेली आहे त्यामध्ये आम्हाला फक्त 5 दिवस दिले प्रचारासाठी.
70 वर्षात पहिल्यांदा झालं.
आणि असं कधीही
sir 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 sir.
म्हणजे आम्हाला 4 दिवस प्रचाराला मिळाले. जे आम्हाला चिन्ह मागितलेलं आहे ते चिन्ह जर आम्हाला मिळत नसेल तर हा अन्याय आहे. दुसऱ्याच राष्ट्रीय पक्षाची एक दुसरी बी टीम असलेली शहर विकास आघाडी त्यांनी त्यांचं कबशीचं चिन्ह घेऊन प्रचारालाही लागलेले आहे. तसं
छापले, डिजिटल लावले, बॅनर लावले, रिक्षा लावले.
त्यांच्यावर काय गुन्हा केला तुम्ही?
मग अशा पद्धतीने जर समजा आपण प्रशासन निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जर वागत असाल तर आमच्यासारख्यांनी निवडणूक न लढवलेली बरी.
व्हिडिओ सहित दिले तुम्हाला वेळोवेळी.
जर तसं असेल तर आमचे उमेदवारी आमची रद्द करा आणि एकतर्फे निर्णय तुम्ही घेऊन टाका.
जाहीर करा.
आम्हाला काही अडचण नाही. लोकशाही संपुष्टात आलेली आहे पंढरपुरात, असं आम्ही सर्व उमेदवार आम्ही जाहीर करतो. आणि तुम्ही अशा पद्धतीने जर आमच्यावर अन्याय अत्याचार करत असाल, आम्हाला प्रचाराला वेळ मिळवून द्यायचा नाही. आम्हाला
बसा खाली, इथनं उठायचं नाही.
जे चिन्ह नगराध्यक्षाला तीच खाली पाहिजे.
लोकशाहीचा गळा दाबा लागलाय तुम्ही. आम्हाला टाका.
नाही.
पहिल्या दिवशीपासून चालू आहे.
अशा निवडणुका जिंकून काय?
सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आपण थोडंसं सर्वांना विनंती आहे, थोडंसं मागे सरका आणि सविस्तर चर्चा करूया. फक्त एक जण.